वॉरन बफे फार सुंदर एक वाक्य म्हणतात की तुमच्या मुलांना इतके पैसे नक्की सोडा की त्यांना वाटेल की ना आपण काहीही करू शकतो, पण इतके पण सोडू नका की वाटेल काहीच करायची गरज नाही. ज्या मुलांसाठी इन्व्हेस्टमेंट केली जाते त्यांच्यावरती आर्थिक संस्कार कसे व्हावे, इन्शुरन्स लिंक्ड प्रोडक्ट आपल्या मुलांच्या भविष्यासाठी घेणं ह्यासारखी मोठी आर्थिक चूक दुसरी कुठली नाही. हे आपल्या मुलांना देणं हे मला वाटतं त्यांच्यासाठी करत असलेल्या इन्व्हेस्टमेंट्सपेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे. आर्थिक दृष्टिकोनातनं मुलांवर संस्कार कसे करायचे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. हे जर नीट कळलं नाही ना, ही इन्शुरन्स पॉलिसी ज्याला त्या मुलाच्या नावाने वगैरे केली जाते, त्या लहान मुलीच्या नावाने केली जाते, त्याच्यासारखी आर्थिक घोडचूक दुसरी कुठलीही नाही. अनेकांना वाटत कसं असतं की मी माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी हो कर्ज घेऊ देणार नाही बाबा. आता हा अतिशय धोकादायक विचार आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत अतिशय इमोशनल हळव्या अशा मुद्द्यावरती, ते म्हणजे आपल्या मुलांसाठीच्या, आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण ठेवत असलेले पैसे किंवा त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नाची तरतूद म्हणून ठेवलेले पैसे. आणि या सगळ्याबाबत सगळेच जण खूप इमोशनल असतात, खूप भावूक असतात. आता या भावुकतेतनं अनेक प्रोडक्ट देखील तयार होतात. मित्रांनो बघा, आपल्या भावना ना खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहेत. आपल्या इमोशनल गोष्टींसारख्या एक्सपेन्सिव्ह गोष्टी कुठल्याही नाहीत. त्यामुळे अशा भावूक लोकांना पकडून त्यांच्या या हळव्या मुद्द्यावरती अनेक जण इन्शुरन्स पॉलिसी विकायला पाहत असतात. आता ही इन्शुरन्स पॉलिसी ज्याला त्या मुलाच्या नावाने वगैरे केली जाते, त्या लहान मुलीच्या नावाने केली जाते, त्याच्यासारखी आर्थिक घोडचूक दुसरी कुठलीही नाही, मिसकम्युनिकेशन दुसरं कुठलंही नाही. ह्याचं अतिशय आयडियल उदाहरण म्हणजे हे लहान मुलांच्या नावाने काढलेल्या पॉलिसी असतात. पण तुमच्या भावनिकतेचा वापर करून अशा प्रकारे इन्शुरन्स कंपन्यांनी असे प्लान्स बनवलेले असतात आणि त्याला इमोशनल टॅग्स, इमोशनल ॲडव्हर्टाईज करून तुम्हाला मुलांसाठी गुंतवणुका त्यामध्ये करायला लावलं जातं. पण लक्षात घ्या, ज्यावेळेला गुंतवणुका I R D एच्या अंतर्गत असतात, म्हणजे इन्शुरन्सच्या अंतर्गत असतात, त्याला वेगवेगळ्या हेडर्स खाली त्यामध्ये पंचेचाळीस टक्क्यापर्यंतचा एक्सपेन्स रेशो असतो.
त्यामध्ये इन्शुरन्स हा कंपोनंट देखील असतो. आता या सगळ्या कंपोनंट्समुळे होतं काय, तर त्याच्यामध्ये लाँग टर्ममध्ये पाच टक्क्या इतकी देखील वाढीचा स्पीड येत नाही. मित्रांनो, महागाईचा दरच सात साडेसात टक्के आहे. या वेळेला जर आपण पाच टक्क्यांनीच पैसे वाढत असतील तर आपल्या मुलाच्या भविष्यासाठी, मुलीच्या लग्नासाठी पैसे कसे जमतील? अनेकांनी हा अनुभव घेतला आहे की मुलांसाठी त्यांच्या नावाने केलेल्या या इन्व्हेस्टमेंटचे मॅच्युरिटीच्या वेळेला किती पैसे होतात, ते त्यांच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी खरंच पुरेसे असतात का, ह्याचा आपल्याकडे काही गेल्या पिढ्यांचा अनुभव आहे. अशा अनुभवी लोकांशी चर्चा करा, तुम्हाला जाणवेल की इन्शुरन्स लिंक्ड प्रोडक्ट आपल्या मुलांच्या भविष्यासाठी घेणं ह्यासारखी मोठी आर्थिक चूक दुसरी कुठली नाही. आपल्या भावनांना मी समजू शकतो, पण त्या भावनेत विचारांचा कंटेंट हा देखील असला पाहिजे. विचार आणि भावनांचं हे जे कॉकटेल आहे ना, त्या कॉकटेलमध्ये वीस तीस टक्के भावना असतील, साठ सत्तर टक्के विचार असेल तर डिसिजन चांगला होऊ शकतो. पण ज्या वेळेला भावना पन्नास टक्क्याच्या वर जातात त्याला ते पूर्णपणे ताबा घेतात आणि पंधरा वीस टक्केच विचार त्यामध्ये उरतो. अशा प्रकारचे जे निर्णय आर्थिक स्वरूपात होतात ते खूप चुकतात. आता तशाच प्रकारच्या चिल्ड्रन फंड्स आणि अशा अनेक योजना देखील म्युच्युअल फंडाच्या देखील असतात. बघा मित्रांनो, अशा प्रकारे ज्या ज्या वेळेला त्याला टॅगिंग केलं जातं त्यावेळेला टॅग केल्यावरती त्याच्यामधले एक्सपेन्सेस आणि सगळ्या गोष्टी या वाढत असतात. ज्या वेळेला ब्रँडिंग केलं जातं त्यावेळेला त्याचा खर्च वाढतो. बघा, तुम्हाला साधं सोपं उदाहरण म्हणजे चकचकीत ए सी दुकानामध्ये विकणारे कपडे, ते ए सीचं बिलपासून सगळ्या गोष्टी या आपल्याला त्या कपड्यामधनंच घ्यायचे. त्या जो कुठला क्लोदिंग ब्रँडचे कपडे तुम्ही घ्याल त्यामधनंच. तुम्ही जर आपल्या शिंप्याकडे गेलात, हवं तेच चांगल्यातलं चांगलं कापड घेऊन आणि शिवून घेतलं तर तुम्हाला त्यापेक्षा बऱ्याच कमी किमतीमध्ये देखील ते पैसे, त्याचा योग्य वापर होऊन तुमच्या मापाचे कपडे देखील मिळत असतात. पण ज्याला त्याला ब्रँड अटॅच होतो, बाकी सगळ्या गोष्टी गोड गोजिऱ्या जोडल्या जातात, त्यावेळेला एक्सपेन्सेस पण त्यातले वाढतात. सो बघा, तुमच्या भावनांना इतरांनाच्या फायद्यासाठी वापर होऊ देऊ नका. भावनिक निर्णय जरी असला मुलांसाठीच्या गुंतवणुका तरी आपण सजग असलं पाहिजे. आणि सजग कसं असलं पाहिजे? अनेकांना वाटत कसं असतं की मी माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी हो कर्ज घेऊ देणार नाही बाबा.
आता हा अतिशय धोकादायक विचार आहे. बघा, ज्यावेळेला आपण मुलांना एज्युकेशनल लोन घेऊ न देता सगळे त्यांचे खर्च आपणच करतो, त्याला मुलं म्हणतात मला ना ॲरोनॉटिकल इंजिनियर व्हायचं आहे, मला ना अमकं व्हायचं आहे. माझ्या ओळखीत तर अगदी Finance कॉमर्समधले विषय लंडनला जाऊन शिकणारे, अनेक बाहेरच्या देशांमध्ये इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट शिकणारे असे बरेच पालक वगैरे मला भेटत असतात. मला दिसतं सत्तर ऐंशी लाख रुपये खर्च केला जातो. अहो, आपल्याकडे National Institute of Security Management आहे, आपल्याकडचे कोर्सेस खूप चांगले आहेत, पण फक्त तुमच्या या भावनेचा वापर, माझा मुलगा ना परदेशी शिकायला असतो, माझा मुलगा शिकायला यू एसला गेला आहे, अमेरिकेत गेला आहे किंवा लंडनला गेला आहे, असं जे सांगायला आवडतं आपल्याला, हे ओळखून अनेक पाश्चिमात्य राष्ट्रांनी असे कोर्सेस डिझाईन केलेत. भारतीय पालकांचा विचार काय आहे, त्याबाबत त्यांची भावना काय आहे हे समजून, आणि अशा प्रकारे अनेक जी पाल्य तिथे जातात, मुलं जातात, तर तुम्हाला लक्षात येईल R O I on that educational cost हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या वेळेला एखाद्या कोर्ससाठी एज्युकेशन लोन देखील मिळायला तयार असतं, त्यावेळेला जितक्या गोष्टी तपासून बघितल्या जातात त्यावेळेला त्या निर्णयामध्ये विचार किती आणि भावना किती हे सगळं दूध का दूध पाणी का पाणी होतं. फक्त त्या मुलाला आपल्या काय फक्त इमोशनली जावंसं वाटत असेल आणि आपण आपला रिटायरमेंट फंड त्याच्यासाठी वापरत असू, तर बघा त्याच्याकडे पूर्ण त्यानंतरचं पस्तीस चाळीस वर्षाचं करिअर आहे. तुमच्याकडे रिटायरमेंट फंडसाठी कर्ज घेता येणार आहे का? त्याला पुढे जाऊन होम लोन घेता येणार आहे, त्याला आत्ता देखील एज्युकेशन लोन घेऊ शकणार आहे, तो कार घेण्यासाठी लोन घेऊ शकतो, तो प्रत्येक क्रेडिट कार्ड वापरू शकतो, तो सगळ्या गोष्टी करू शकतो, तो छान शिक्षण घेऊन सगळ्या गोष्टी स्वतः मिळवून देखील करू शकतो. पण ह्याच्या त्याच्या डोक्यावर कर्जाचा भार काही नको. यामध्ये आपण त्याच्याकडे एक जबाबदारी देखील ट्रान्सफर करत नसतो की आपण जर चाळीस लाख रुपये एज्युकेशन कॉस्ट म्हणून खर्च करणार असू तर त्याच्यातनं एक आठ दहा लाख रुपये दर महिन्याला तरी नोकरी मोडून मिळणार आहेत का त्यातल्या उत्पन्नातनं मिळणार आहेत. ते जे शिक्षण आपण घेतो त्या शिक्षणाला लाँग टर्म भविष्य काय आहे? बघा मित्रांनो, येत्या काळात कुठलंही शिक्षण असू द्या ते तीन ते चार वर्षात आउटडेटेड होऊ शकतंय. इतक्या प्रमाणात बदलांचा वेग वाढत चालला आहे. आणि ज्या वेळेला अशा प्रकारे आपण चाळीस चाळीस साठ साठ लाख रुपये खर्च करून एज्युकेशन मुलांना देत असतो, त्याला या एज्युकेशन कॉस्ट मागचा आपला विचार समजून घेणं अतिशय गरजेचं आहे.
अनेकांना अजून एक गोष्ट होत असते, ती म्हणजे त्यांना ना मुलांसाठीचे पैसे हे मुलांच्या नावावर ठेवायची इच्छा असते. मला इतकी काळजी वाटते या विचाराची, म्हणून या व्हिडिओमधनं मला सांगायचं आहे की असे बरेच इन्व्हेस्टर्स आम्हाला दिसतात की ज्या वेळेला आज त्यांनी पूर्ण आयुष्यभर या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी पैसे जमवले आणि त्या मुलाच्या नावावरती साठ लाखाचा सत्तर लाखाचा पोर्टफोलिओ आहे, तो ज्या क्षणी अठरा वर्षाचा होतो ना त्यावेळेला तो त्या पूर्ण पोर्टफोलिओचा स्वतंत्र मालक असतो. जरी तुम्ही हे पैसे त्याच्या उच्च शिक्षणासाठी ठेवलेले असले तरी ज्या क्षणी तो अठरा वर्षाचा होईल त्याला तो सर्वस्वी त्या पूर्ण पोर्टफोलिओचा मालक आहे. मी काय, कोणीही इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर हे त्यांनी जर सांगितलं की आम्हाला याच्यातनं पैसे काढून द्या, रिडम्शन करायचं आहे, तर करून द्यावं लागतं. आता तुम्ही हे पैसे जरी त्याच्या उच्च शिक्षणासाठी ठेवलेले असले तरी अनेक पाल्य मी अशी बघतो ज्यांना ट्रेडिंगचा नाद लागलाय कॉलेजमध्ये असतानाच, त्यांना ते बिटकॉईन वगैरे आवडतंय, जंगली रमी बिमी आणि असे किती गोष्टी आहेत. बघा मित्रांनो, ज्यांची मुलं आज एक आणि दोन वर्षाची आहेत त्यांना त्यांची मुलं ज्याला अठरा वर्षाची होतील, आजच इतके अशा प्रकारची मोहाचे सापळे आहेत. चौदा सोळा वर्षानंतर हे मोहाचे सापळे काही गेले असतील? मित्रांनो, असे मोहाचे सापळे असंख्य प्रमाणात वाढलेले असतील. आणि ज्या वेळेला अठरा एकोणीस हे म्हणजे सुद्धा टीन एजच असतं, पौगंडावस्था असते, या अशा अवस्थेमध्ये त्या जोशामध्ये जर त्यांना मिळालं असं मोठी धनराशी त्या, तर किती प्रमाणात नुकसान होऊ शकतं. मला आठवतंय, मला माझ्या आईवडिलांनी माझं एम बी एपर्यंतचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत आमचे पोर्टफोलिओज, आमच्या इन्व्हेस्टमेंट्स ह्याचा खरा आकडा काय आहे हे कधी कळूच दिलं नाही. आणि हे कळू न दिल्याबद्दल मी माझ्या आईवडिलांचा अतिशय अतिशय या निर्णयाचा आदर करतो. त्यामुळे माझं शिक्षण उत्तम झालं. माझ्याकडे नेहमीच खर्चायला पैसे होते, पण इतके पैसे मला माझ्या हातात कधीच नव्हते की असं वाटेल की आता काही करायची गरजच नाही. आणि आपण आपल्या मुलांबद्दल अनेक पालक हे असंच करत असतात की त्यांना हे पैसे कसे कमवले जातात मी त्याच्यासाठी काय कष्ट घेतोय बाळा, याबद्दल ते जाणीवच करून देत नाहीत. मला जे नाही मिळालं ना ते मी माझ्या मुलाला देणार, या त्यांच्या अट्टहासापोटी वयाच्या तेराव्या वर्षी आयफोन, दीड लाख पावणे दोन लाखाचा फोन देणं हे पण मला डायजेस्ट न होणारी गोष्ट आहे. या सगळ्यामधनं होतंय काय मित्रांनो, नीट समजून घ्या. आपल्या आईबापांकडे ना लय पैसा आहे, जाम पैसा आहे माझ्या आईवडिलांकडे. हा जो इगो म्हणा, माज म्हणा, हा जर टीन एजपासून जर झिरपत असेल तर ज्या वयामध्ये शिक्षण घेतलं पाहिजे त्या वयामध्ये हा माज मोठा होतो. त्याच्यासाठी खतपाणी मिळण्यासाठी तुमचेच हे जे पोषक तत्व आहेत ते फर्टिलायझर म्हणून काम करतात. आणि हा इगो माज जर मोठा झाला तर आदरयुक्त भीती, मनामध्ये आपल्या आईवडिलांबद्दल आदरभाव, ह्या सगळ्या गोष्टी आता आउटडेटेड व्हायला लागल्यात. का बरं? आपण अति प्रमाणात अशा गोष्टी देतोय ज्या आपल्याला मिळाल्या नाहीत. त्यामुळे मला अनेक पालकांना नेहमी हा प्रश्न विचारावासा वाटतो, म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला ज्या गोष्टी मिळाल्या त्या आपण आपल्या मुलांना देतोय का? आपण नाही मिळाल्या त्या तर देतो हे तर माहिती आहे, पण तुम्हाला शुभं करोती कल्याणम, दिवा लावून देवासमोर उभं राहून छान अशी प्रार्थना म्हणावी असं जर तुमच्या आजीनी शिकवलंय, ते तुम्ही तुमच्या मुलांना शिकवलत का? तुम्ही तुमच्या मुलांना ती पिगी बँक तुम्हाला मिळाली होती तशी एक एक रुपयाचं कॉईन टाकायला शिकवलत का? आजच्या यू पी आयच्या काळामध्ये कॉईन्स आणि अशा नोटा वापरणं कमी झालं आहे. त्या पिगी बँकमध्ये एक एक रुपया जमतो आणि मग नंतर ती उघडल्यावरती त्याच्यामध्ये इतके सगळे पैसे जमलेले असतात, त्यातनं मिळणारा जो आनंद आहे तो अनुभव दिलात का? तो हे सगळे एक्सपिरियन्सेस फार महत्त्वाचे आहेत. हे आपल्या मनावरती खूप छान संस्कार करतात. हे मला तुम्हाला सगळ्यांना का सांगावं असं वाटतं माहिती आहे का? कारण का माझ्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी सगळ्यांनी हे माझ्यावरती आर्थिक संस्कार केले. त्या आर्थिक संस्कारांची जी श्रीमंती मला मिळाली ना, ती मला माझ्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी सोडलेल्या श्रीमंतीपेक्षा, आर्थिक श्रीमंतीपेक्षा खूप मोठी आहे, खूप मोलाची आहे. आणि त्या मोलाच्या श्रीमंतीमधनंच मला वाटतं की हे विचार तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. घराघरामध्ये अशा श्रीमंतीचे विचार पोहोचले पाहिजेत. आणि श्रीमंती म्हणजे भरपूर पैसे नाही, श्रीमंती म्हणजे समृद्धता. आपण देवासमोर उभं राहिल्यावरती काय मागतो? देवा मला खूप पैसे दे? नाही, आपण सुख, समाधान, शांती या सगळ्या गोष्टी मानत असतो आणि या सगळ्याचं माध्यम हे पैसा आहे. सो त्यामुळे आपण आपल्या पैशाबद्दल असलेलं समाधान, पैसे कसे कमवले जातात, त्या पैशाचा विनियोग कधी कुठे करायचा असतो, हे सगळं शिकणं, हे आपल्या मुलांना देणं, हे मला वाटतं त्यांच्यासाठी करत असलेल्या इन्व्हेस्टमेंट्सपेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे. कारण का तर आठवा, तुमच्या आईवडिलांनी किती जण आहेत जे आज पन्नाशी साठीच्या पलीकडचे आहेत, त्यांना त्यांच्या आईवडिलांनी असे लाखो कोटी रुपये सोडलेत? नाही ना. पण तरी देखील तुम्ही तुमच्या आईवडिलांना मानता, तुम्हाला त्याच्याबद्दल आदर वाटतो आणि हाच आदरभाव आजच्या पिढीमध्ये जर आपण बघितला तर तो मिसिंग आहे. का बरं असं? कारण हा आदरभाव नसण्याचं कारण आपण त्यांच्या गरजेपेक्षा अति प्रमाणात त्यांना, म्हणजे अनेकांना वीस वर्ष होण्याच्या आधीच तुझं पंचवीसाव्या वर्षी लग्न होईल, मग तू कुठे राहशील, त्याच्यासाठीचा फ्लॅट, मग तुला नोकरीवर जाण्यासाठी गाडी, या सगळ्याच गोष्टी आपणच घेऊन दिलेल्या असतील तर तुम्हीच तुमच्या पाल्याची अचिव्हमेंट मोटिवेशन, जे त्याच्या उमेदीच्या काळामध्ये काहीतरी मिळवण्याची आकांक्षा, जिद्द, या सगळ्या गोष्टींची जी प्रेरणा आहे, इसका जो अंदरवाला फ्युएल है ना, वो ही अब अगर आप निकाल दोगे, तेच जर आपण काढून टाकलेलं असेल तर आपलं पाल्य रॉकेट होईल कसं? आणि हे रॉकेट होण्यासाठी म्हणून किती प्रमाणात कशा गुंतवणुका करायच्या, त्या गुंतवणुकांना काय नाव देऊन ठेवायचं. अनेकांना असं वाटत असतं की माझं ना आठवण काढावी माझ्या मुलांनी, माझ्या नातवंडांनी, म्हणून गुंतवणुका करावा. आता मी हे असे सगळे व्हिडिओज तुमच्यासमोर करतो, त्या प्रत्येक क्षणी माझ्या मनामध्ये माझ्या आजोबांबद्दल प्रचंड आदर असतो. कारण का तर मी दरवेळेला सांगतो की तीन पिढ्यांच्या गुंतवणुकांचा वारसा मला मिळाला आहे. या माझ्या आजोबांनी त्यावेळेला केलेल्या इन्व्हेस्टमेंट्स, त्याचं फळ आज मला मिळतंय, म्हणूनच मी समाधानाने हे व्हिडिओज बनवू शकतो. सो त्यामुळे अशा प्रकारचं समाधान तुम्हाला तुमच्या नातवंडांना द्यायचं असेल ना, तर त्यासाठीचं नियोजन कसं करावं ह्याच्यासाठी आम्ही खूप सुंदर सुंदर मॉड्यूल्स तयार केले आहेत, जेणेकरून तुम्ही जरी नसाल या जगात तरी तुमची नातवंड, तुमची मुलं तुमची फार सुंदररित्या आठवण काढू शकतील. अनेकांच्या बाबतीत होतं काय, मुलांसाठी आपण सोडून जातो तीन चार रिअल इस्टेट प्रॉपर्टीज, गावाकडे मोठीशी जमीन, ती सुद्धा दोन तीन ठिकाणी घेतलेली जमीन, आणि मुलं सेटल झालेली असतात ॲब्रॉडला, ते सुद्धा उच्च पदस्थ नोकरी करत असतात, भरपूर छान पॅकेज असतं. आणि आपल्या तलाठी आणि ह्या सगळ्या कारभारांमध्ये हे सगळ्या रिअल इस्टेट प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती तुमच्यानंतर ट्रान्सफर करून घेणं हे देखील किती डोकेदुखी आहे. त्यामुळे जरी असे तुम्ही पंचवीस तीस कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीज जरी सोडून गेलात, पण त्याच्यासाठी जर तुमच्या पुढच्या पिढी पिढीचे सहा सात महिने जाणार असतील, त्यांना अक्षरशः त्यांच्या नोकरीतनं ब्रेक घेऊन यावं लागत असेल, तर त्यांचा जो काही कार्य मग्न अवस्थेमध्ये ते आहेत, त्यांचा जो कर्मयोग चालला आहे, त्या कर्मयोगाच्या मध्ये ब्रेक लागतोय आणि त्यांच्या नावावरती पंचवीस तीस कोटी रुपये होत आहेत. तुमच्यासाठी पंचवीस तीस कोटी रुपये खूप मोठी रक्कम असेल, पण तुमच्या मुलांना त्यावेळेला पगार, त्यांचे पॅकेजेसच जर ॲब्रॉडमध्ये तीन आणि चार कोटी, पाच पाच कोटीचे असतील, तर त्यांच्यासाठी ते दोन आणि तीन वर्षाचं उत्पन्न आहे. आणि ते दोन आणि तीन वर्षाचं उत्पन्न मिळवण्यासाठी मला तीन महिन्याचा ब्रेक घेऊन भारतामध्ये राहावं लागतंय, सगळीकडचे डॉक्युमेंटेशनसाठी फिरावं लागतंय. त्यामुळे आपल्या आजी आजोबांबद्दल, आईवडिलांबद्दल आदरभाव येईल का? लक्षात घ्या मित्रांनो, आपण किती डॉक्युमेंटेशन आपल्या पुढच्या पिढीला करायला लावू आपणच कमवलेली ही संपत्ती ट्रान्सफर करण्यासाठी. म्हणून संपत्ती नियोजन हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा Sanvedan Investments हाताळत असते. आणि या संपत्ती नियोजनासाठी आमच्याकडे खूप छान स्टाफ काम करत असतो. त्याच्यामधले अत्यंत कुशल लोकं आमच्यासोबत आहेत की जेणेकरून आपल्याला हे जे आपल्या प्रॉपर्टीज आपण लेगसी म्हणून सोडतो त्यावेळेला त्यांना तो एक डिलाईटफुल एक्सपिरियन्स असला पाहिजे. अरे माझ्या आजोबांनी, माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी असा पोर्टफोलिओ किंवा अशा सगळ्या गोष्टी सोडल्यात, ह्या ॲक्च्युली माझ्यासाठी अशा सोडल्या गेल्या आणि त्याचा जो आनंद मला मिळाला तोच मला तुम्हा सगळ्यांपर्यंत देण्याची देखील इच्छा आहे. आणि हे करत असताना लक्षात घ्या, मुलांच्या नावानी इन्व्हेस्टमेंट ते लहान असताना करणं टाळा. तुमचा त्याच्यावरती कंट्रोल असला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शिक्षणासाठी ठेवलेले पैसे हे शिक्षणासाठीच वापरले जात आहेत ना, हे पाहणं गरजेचं आहे. नाहीतर अनेकदा हे पैसे ट्रेडिंग आणि अनेक गोष्टींमध्ये खर्च होऊन जातात, तुम्ही ठेवलेली उद्दिष्ट पूर्ण होत नाहीत. आणि या सगळ्यामुळे वॉरन बफे फार सुंदर एक वाक्य म्हणतात की तुमच्या मुलांना इतके पैसे नक्की सोडा की त्यांना वाटेल की ना आपण काही करू शकतो, पण इतके पण सोडू नका की वाटेल काहीच करायची गरज नाही.
काहीच करायची गरज नाही असं वाटत असेल तर तुम्हीच त्यांचा कर्मयोग न होऊ देण्यासाठी कारण ठरता आणि ते पापकृत्य आपल्या माथ्यावरती येऊ नये असं जर वाटत असेल तर आर्थिक दृष्टिकोनातनं मुलांवर संसार संस्कार कसे करायचे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. हे जर नीट कळलं नाही ना तर अनेक मुलांना मी बघितलं ते म्हणतात आता ए टी एम नाही आहे म्हणा, पण ज्याला ए टी एम मध्ये जाण्याचं कल्चर खूप होतं त्याला म्हणायची मुलं की बाबा ते ए सी अशा काचेच्या ह्याच्यात जातात आणि तिकडनं नोटा आणतात, जरा कमीच घेऊन येतात, मला अजून जरा काय खेळणी आणि काय काय गोष्टी घ्यायच्या होता पण ते जरा कमीच नोटा आणतात, त्यामुळे मला पूर्ण सगळ्या गोष्टी मिळत नाहीत. काय होतं त्यांना जरा आणखीन आणायला. पण त्या काचेच्या ए सी रूममध्ये त्या मशीनमधनं जी नोटांची गड्डी बाहेर येते ना, त्या गड्डी बाहेर येण्यासाठी किंवा त्या अकाउंटमध्ये पैसे जाण्यासाठी तुमचे आईवडील काय करतात? काही जणांचे आईवडील ओव्हरटाईम करतात, काही जणांचे आईवडील आपल्या स्वतःच्या घासातला घास वाचवत असतात. स्वतःचा एक मनात वाटत असतं की अरे आपण गाडी अपग्रेड करावी, पण नको, आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी राहू दे, म्हणून ते तो निर्णय थांबवतात. या सगळ्या गोष्टी त्या मागे असतात. त्यावेळेला ती नोटेची गड्डी त्या ए टी एममधनं बाहेर येत असते. हे पैसे येतात कुठून, त्यासाठी करावे लागतात ते कष्ट काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव लहान वयापासून मुलांना देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून संवेदन इन्व्हेस्टमेंट्समध्ये ज्या मुलांसाठी इन्व्हेस्टमेंट केली जाते त्यांच्यावरती आर्थिक संस्कार कसे व्हावे याबद्दल एक स्पेशल कन्सल्टेशन आम्ही पालकांना देत असतो, जेणेकरून त्यांचं त्यांच्या पुढच्या पिढीबरोबरचं नातं आणि त्यांच्या पुढच्या पिढीचं तुमच्या पैशाबरोबर त्यांनी त्यांच्यासाठी ठेवलेल्या गुंतवणुकांचं जे नातं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ऋणानुबंधानी, इमोशननी जर हळव्या आहेत तर त्या हळव्या गोष्टी मनामध्ये जशा साठवल्या गेल्या त्यातनं डोक्यात हवा पण जाऊ नये आणि नाही रे बाबा मिसिंग आउट अशी अशी न नकारात्मक भावना देखील येऊ नये आणि छान आनंदी विचार त्याबाबत असावे, एक लेगसी तयार व्हावी आणि श्रीमंतीचं कल्चर निर्माण होऊन कार्यमग्न लोक निर्माण व्हावे, आपला समाज सुंदर व्हावा, या सगळ्या उद्दिष्टांनी गुंतवणुका कशा करायच्या हे जर समजून घ्यायचं असेल, तुम्हाला वाटत असेल तुमच्या इन्व्हेस्टमेंट्स आम्ही मॅनेज कराव्या तर दिलेल्या नंबरवरती नक्की फोन करा. आणि व्हिडिओ कसा वाटतोय, अनेक जण फक्त आर्थिक गोष्टींवरती बोलत असतात, या अशा प्रकारे एज्युकेशनल गोष्टींवरती तुम्हाला आवडतंय का?
हे लाईक केल्याशिवाय आम्हाला कसं कळेल? त्यामुळे लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स मी वाचत असतो. तुम्हाला नक्की काय आवडतंय, काय नाही आवडतंय हे सगळं लिहून पाठवा. धन्यवाद.